तिला म्हणलं तुझ्या मनानं घे.
ती आता नाही म्हणते, तिला नाही आवडले.
मी काय करू?
ते आवाज त्याला.
नको नको.
तर विषय कसा आहे माहिती आहे का, घरातलं वातावरण व्यवस्थित करण्याच्या जातात नाही का, नेहमी माझी चेंगराचेंगरी होते. तुम्हाला काय सांगावं काय नाही. आहे की नाही परी? आहे की नाही परी?
नाही, कानातले तरी करायचे.
बोलायचं. तुला ज्या डिझाईन आवडते केले नाही आपण, केले का नाही?
सोनाच्या दुकानावर गचवायचं, बोलायचं नाही.
मला ढकला लागली आहे बघा. चल मी बोलते ना.
नाही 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 नाही
हे बघ बघ कोमल कशी ढकला लागली मला. कमाल आहे हो तुमची. परी काकूल सांग ढकलायच नाही म्हणा.
ते गप्पी बस ग.
हां, हिचा एक विषय आहे ते तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळात.
उठते. नाही नाही नाही.
<laughs> अरे बाप, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नारळ नाही फुटलं.
पिल्लू लागला आमच्या पिल्लू. नाही नाही नाही.
ए कोमल सांग ना तिला, बोलतो ना 2 मिनिटं मी.
हा नाही.
हा अगंच काही नाही होत, थांब 2 मिनिटं. ए थांब का.
नाही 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 ना नाही नाही ना नाही नाही.
हा नाही नाही, थांब थांब, बोलतोय ना. अरे मी पडन रे.
व्हिडिओ स्टॉप करा, तो व्हिडिओ स्टॉप करा.
बघा ढकलून दिलाय मला मित्रांनो, किती अवघड या पोरींचं. काय कोमल तुझं?
काय?
चल परत तिकडे बोलू आपण एकदा ना.
नाही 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 मी आई दादांना नाही बोलू शकत.
चल मग कोणाला बोलती?
त्यांना पण नाही बोलू शकत भाऊजीला.
हा विषय काय झाला सांग.
ऍक्च्युली जे आधी घ्यायचे होते का ते नव्हते पटले ते म्हणते. आणि जसं तुमचं हे खाऊ हे केलेलं आहे गणपती तशा टाईपमधूनच मम्मी
ए <laughs> हा
तशा टाईपमधून होते, पण ते म्हणते नाही खूप बारीक झाले, अजून 3 ग्रामचे पाहिजे. घरी आपले 3 ग्रामचे केलेले होते, पण ती काढून का ठेवले मी, कारण मला ते आवडत नव्हते, मग कानाला टोचत होते.
इकडे तू मला ढकला लागली ती केव्हाची रोहिणी.
तुम्ही काय केलं? हा
तुम्हाला जरा बी कळत नाही का, तिला नाही आवडले तुम्ही तिच्या मनासारखे घ्यायचे ना.
आवडले नाही ना? हा
आईला पण नाही आवडलं.
किती कसे बरं आई तुम्ही, असं असतंय का बरं?
मला माहित नाही बाबा, मी लांब होती मला नाही माहित.
आईलाच नाही आवडलं. आई नव्हते काही बोलल्या, आईला काही नाही बोलल्या.
मी तिला म्हणलं तुझ्या मनानं घे.
ती आता नाही म्हणते, तिला नाही आवडले.
मी काय करू?
ते आवाज त्याला,
नको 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 नाही ना
देव राहिले होते. हिला समजत नाही का हिला?
नाही ना
तिनं बोलायला पाहिजे की नाही?
मग आपण त्याच्या मदत नाही. मी हे बा तुम्ही गोंधळ घाला, मी हे अशी उभी होती. मला माहिती, मला एक मला बोलते म्हणून मला माहिती आहे ना.
अरे बाबा त्याला घालायची का तिला, तुला घालायची ते?
नको, तुम्ही बोलूच नका. मी तुम्हाला हे सांगते, तुम्हाला माझी शपथ खरंच बोलू नका, कारण नंतर मला बोलणे भेटते, उगा रात्रीची किरकिर व्हायची, त्यामुळे
कशी गई कशी?
आपल्याला नाही माहित.
नको.
आपण काय बोल.
अगं तर सध्या ते नवीन चेंज करून भेटतील ना.
जाऊ दे जाऊ दे.
पाय आता
तिला भारतवालेच तिथले आवडले होते, ती जे आहे तिथं ते
हे कुठून घेतले तुम्ही? काय तुमचे कामाला आता विचार नाही पूछ नाही, हे हे करत निघता सगळे, सगळे सांगत नाही काही नाही.
ते आपल्याला माहित नाही. गोंधळ घालून मी जात नाही म्हणलं नको, मग जात नव्हते ना मी.
मला फोन केला, मला सांगितलं तुम्ही चाललोय आम्ही, सांगितलं का मला?
अचानक ठरलं होतं.
ते अचानक ठरलं आलं भाऊ. कुठं कोण मी बाहेर जाऊ?
हा चेंज करायची ती आपल्याला.
म्हणून सांग, याच्या संग मी ना चुकून बी जाणार नाही भाऊ. मला एक मग 2-2 लाखात सोनं गेलं, एवढा उशीर लागत नाही.
अगं उशीरची गोष्ट नाही, तिला घालायची आहेत ना, तिला ते नाहीच आवडलेले. तुम्ही त्या तिला आता लग्नातले आवडलेले नव्हते, तिला हे आवडलेले नाही, मग परत तेच कशाला घालायची तिला? आता तिला कशासाठी घेऊन गेले तुम्ही?
अजून पुढच्या महिन्यात अजून आणू ना.
तुम्ही कशासाठी घेऊन गेले? मग आयुष्यभर तुला कानातलेच करत राहायचं का, दुसरं काही करायचं नाही आहे का?
नाही, कानातले तरी करायचे.
बोलायचं. तुला ज्या डिझाईन आवडते केले नाही आपण, केले का नाही?
बोलायचं नाही तिथे सोनाच्या दुकानावर गचवायचं, बोलायचं नाही.
बोलायचं ना त्याला.
मी बोलले की राग येतो, मग मी बोलतच नाही.
चल मी बोलतो 2 मिनिटं, सांग जरा.
नाही ना, नको नको नको
उद्या जाऊन चेंज करून या. नाही नाही, अरे बाबा येडे का तुम्ही? पैसे सारखे पैसे दिले तुम्ही का फुकट आणले काय? हा जेवण केलं का तू? जा जेवण कर पहिले, होय जा बस जेवायला.
नका बोला, नका बोला.
तू जेवायला बस जाय पहिले, होय.
हा
पप्पा आहे तुझे.
ओम दादा म्हणते मला ही. का ग?
काय म्हणली मला तू?
ती बघ तुझं पाहून शिकली. ओम दादा म्हणते, ओम दादा म्हणते मला.
ए ओम दादा पप्पा म्हणायचं, काय म्हणायचं?
अरे पप्पा
पप्पा.
जाय जेवण कर बाई तू, जा जेवण कर,
तू म्हणली ना ओमदा तुला फटके देते. ते आता आईने सांगितलं,
जा जेवण कर.
ते परत रागवणार.
अगं जा जेवण कर, काय नाही व्हायचं, जाय उठ. स्वतःच मत मांडायचं नाही काय? तू बोलत नाही, तो मत मांडत नाही, तू बोलते ना, ऐकून ऐकून नंतर प्रश्न राहिलाय. जाय उठ का, जा जेवण कर,
ए ओम नाही म्हणायचं पिला तू. आ
जा
ते बोलतच म्हटलं.
जा 2 मिनिटं मी आहे, जा जा.
हा
काय म्हणा, नाही आवडले म्हणा, सरळ बोल. काय ग
हो ग, भांडण लावतं का त्यांनी?
भांडण लावता नाही, आपल्याला नाही आवडले ना तर आपण बोलायचं. ते त्याला घालायचे की तिला घालायचे आहेत कानातले?
बरं. पाव पाव.
थांबा मित्रांनो, मी 1-2 मिनिटात भेटतो आमच्या घरातला मॅटर सॉल्व्ह करून. नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही विचारत असाल की काय अर्धा व्हिडिओ असा आणि अर्धा व्हिडिओ तसा, तर ठीक आहे बाबा, विषय काय आहे जर आपण जाणून घेऊया आपल्या घरातल्या मेंबरकडून. माझ्या घरात मेंबर आहेत, माझी आई आहे, माझी बायको आहे. माझी आई तर मला काही बोलाय ना बाबा, काय झालं तुला आई? ए मम्मी इधर देख, बघितलं काने डोळ्याने पाहिली पाय. <laughs> अय आई अरे इधर देख.
तिला माझा राग आलाय बाबा, कारण की मी स्पष्ट आणि कठोर असे शब्द वापरतो म्हणून. <laughs> नाही ऐ नाही बोलणार ती. तर काल जो विषय तुम्ही बघितला ना अर्ध्या व्हिडिओत, तर तो विषय होता तसा, त्याला आपण काहीच नाही करू शकत. बाकी परी आहे तिकडे बसलेली आणि आई व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत बोलायला अशी अपेक्षा ठेवूया आणि थोडंफार व्हिडिओ घेऊया. काय परी, आता भोंगा वाजवायचा नाही हा?
तिला तिने तेच काढलं वाजवायचं तर काय वाजत.
नाही तरी वाजवतोय तो.
त्यालाच नाही.
आहे का ना बा, ना वाजू नये, ना वाजू नये, वाजू नये.
नाही ना, काय नाही ना.
तर विषय कसा आहे माहिती आहे का, घरातलं वातावरण व्यवस्थित करण्याच्या नादात नाही का नेहमी माझी चेंगराचेंगरी होते. तुम्हाला काय सांगावं काय नाही, आहे की नाही परी, आहे की नाही परी? रात्री त्यांच्या थोडी बाचाबाची झाली, म्हणजे बोलण्यावरूनच. सगळे आपापल्या हिशोबाने जगायचा प्रयत्न करताय. आता तुम्हाला काय सांगावं, एवढं काही झालेलं नाही जेवढं तुम्ही विचार करत असाल. ठीक आहे, प्रॉब्लेम तुम्हाला व्हिडिओतून कळालच असेल काय विषय झाला तर. काय काय चंद्रागाडीत जायचं आत्ता? चंद्रागाडीत आत्ता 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 जायचं? मामाला सांग गाडी घेऊन ये मला, म्हण मामा गाडी घेऊन या म्हण. तर असा काही विषय होतो नेहमी, पण ठीक आहे, आपण आपलं सांभाळून घेऊया, नो प्रॉब्लेम. इकडं कोमचं थोडंफार आवरलेलं आहे, माझा डब्बा वगैरे भरलेला आहे, मला पण जायचं आहे दुकानामध्ये. आणि यांच्या मधामध्ये पडून मी एखाद दिवशी पागल होऊन जाईन डायरेक्टच. मला यांचं काही कळतच नाही कसं काय आहे काय नाही. तर त्यामुळे म्हटलं चला अर्धा व्हिडिओ जो आहे तो सकाळी घेऊया.
अहो मग त्याच्या पाहिजे ना, लईच पोरगी हुशार आहे ना बाई. काय
आता एक फुलं काढत नाही हा?
नाही ना.
काय बोला, ती तिकडे बाहेर जाऊन बसलेली आहे आणि मीही जास्त काही बोलणार नाही आहे. म्हटलं जाऊ द्या, आजचा व्हिडिओ थोडा सांभाळून घ्या, अशा प्रकारचा आहे. पण उद्या येईल, चांगला बनवेल अशी अपेक्षा करूया. ॲक्च्युअलमध्ये काय झालं की ते काल सगळेजण नाही का, तुम्हाला तो विषय तुम्ही म्हणता की परत तो आम्हाला कळालाच नाही, त्यामुळे मला दुसरा व्हिडिओ बनवावा लागला, त्यामुळे ह्याच व्हिडिओमध्ये सांगतो. <clears throat> विषय असा झाला की काल आई, दादा, रोहिणी आणि राम हे चौघंजणं गेलेत रोहिणीला कानातले करायला. जे कानातले पहिले जे छोटे होते तिला ते थोडे मोठे करायचे होते, काहीतरी वेगळा विषय होता, मला काहीच माहीत नाही. मी दुकानात होतो, मी 10 वाजता घरी आलो तेव्हा मला कळालं की ते सोन्याच्या दुकानात गेलेले कानातले करण्यासाठी. त्यांनी एका दुकानात कानातले बघितले, ते रोहिणीला आवडले पण रामला नाही आवडले, मग ते दुसऱ्या दुकानात गेले, मग तिथं रामला आवडले, तर रोहिणीनं मन मारून ते घातले. घरी आल्यानंतर ती कोमलला आणि मला म्हणते, दादा ते कसे दिसत आहे? म्हटलं तुला आवडलेत का? ती म्हणे नाही आवडलेत. म्हटलं नाही आवडले स्पष्ट बोलायला पाहिजे ना, त्याला घालायचे की तिला घालायचे आहेत?
तर त्यावरूनच त्याचं म्हणणं होतं की बाबा तुला नव्हते आवडले, तू मला स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की मला नाही आवडले बाबा, ओके नाही. आता ते आज वापस करणारे काहीतरी करणार, त्यांचं मला नाही माहिती काही. आणि यानंतर मी त्यांच्या मनात <laughs> बोलणार देखील नाही आहे, हा प्रॉब्लेम होतोय. दोन का? बरं. यानंतर मी त्या दोघांच्या मधात बोलणार नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे नवरा बायकोचे भांडणं झाले तर ते लगेच गोड होऊन जातात, पण बाकीचे लोक जे आहेत ते वाईट ठरतात, हो की नाही. आणि मी बोलायलाच नव्हतं पाहिजे मला तरी वाटतंय आता, पण ठीक आहे जाऊ द्या, होत असती माणसाकडून चुकी, असे अपेक्षा असे ॲक्सेप्ट करूया, नाही कोमल?
ते होतच असतं ना प्रत्येकाला.
ठीक आहे, यानंतर नाही होणार अशी अपेक्षा करूया. त्यामुळे हा विषय सध्या तुम्हाला सांगतोय, म्हटलं तुम्हाला कळणार नाही. आणि त्यामुळे मी आईलाही बोललो थोडं, कारण की आई रामा हे सगळेजण जेव्हा जेव्हाच टायमाला बोलत होते, आईला बोलले म्हणून आईला थोडा राग आलाय, म्हणून ती मला बोलत नाही आहे. तिचं काही नाही, ती 1-2 घंट्यात किंवा आज संध्याकाळपर्यंत बोलून जाईन, मला तसं ते टेन्शन नाही कोणाचंच, सगळे ओके होऊन जाते. पण काल रात्री काय झालं हे सगळे विसरून जाते एका दिवसानंतर, पण मी नाही विसरत. बरं बेटा काय, तर त्यामुळं मी जास्त काही टेन्शन घेणार नाही या गोष्टीचं. मी जातोय दुकानामध्ये, आता डबा भरलाय माझा.
नाही भरायचं आहे ना.
किती वेळ मग? 10 वाजले, 10 वाजून 5 मिनिटं झाले.
5 मिनिटात. 5 मिनिटात होते मी.
हां उठ मग, आवर लवकर, चल. तर चला मी जातो आता दुकानामध्ये आणि मग मी तुम्हाला नंतर भेटतो असा परत एका व्हिडिओमध्ये. तर हा सगळा इश्यू झाला होता, म्हटलं तुम्हाला स्टार्टिंगपासून व्हिडिओ जो आहे तो कळणार नाही म्हणून हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. आणि हे सगळे प्रॉब्लेम चालूच असतात, त्यासाठी काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सगळेजण आपापले कामं करताय, आजी, कोमल, रोहिणी, आई, सगळं व्यवस्थित आहे, पण चालूच राहत आहे, काय करणार नाही का. आणि परिवार इकडे खेळतीये, परिवारला आपण 2 मिनटं बोलूया काय. चला इकडे पिलू, मम्मीचा फोटो कुठे? मम्मीचा फोटो कुठे? मम्मीचा फोटो ते का तुझ्या मागं, ते का तुझ्या मामा मागं. हां ते कवरवर, कवरवर, हा घे कवर, उलट कर कवर, उलट करा त्याला. हां आहे का मम्मीचा? दाखव इकडे बाय, दाखव. बाप रे, मम्मीचा फोटो त्याच्यावर. आणि मम्मीने काय कवर खेळायला दिला काय तुला? हा, आणि शाळेत कोण जाईन? कोण जाईन शाळेत पिलू? तर असं काय आहे परीचं, परी जाईन थोड्या वेळामध्ये शाळेमध्ये. बाकी इकडे चालू आहे माझा डबा भरणं. चला आवरलंय का मॅडम? पटापटा पटापटा आवरान, चला जाऊ द्या बरं मला.
काय भाजी केली का तू आज माझ्यासाठी?
मटकी.
मटकी केली, मटकी. मटक मटक कर मटकी आई, मटक मटक कर. डबा खाली झाला, भरायचा बाकी आहे. सुट्टी केली काय?
सुकी नाही ना, तुम्ही पातळ लागतो.
येस. शाळेत जाणार आहेस? थांब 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 थांब, चल. हां, इकडे माझ्याकडे 2 मिनिट. शाळेत जाणार आहेस? हां, माझ्यासाठी काय आणशील? हां हां, काय? जोरात बोल. पेढा का? पेढा आपल्या शाळेत का आपल्या पप्पांनी ठेवला काय? हां, हे कानातले दे ना मला परी. कुठे आहे? आहे का? हे दे ना पण तुझे. नाही देत? तर चला मित्रांनो, मी जातोय दुकानामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. परी बाय बाय कर. परीसाठी एक ब्लू कलरचा हर्ट पाठवा, कारण तिने ब्लू कलरचा ड्रेस घातलेला. चल परी, बाय बाय कर बाळा. इक बाय बाय.